जादुई लाइब्रेरी. हे सर्व एका पैजेमुळे सुरू झाले, ज्याने त्यांचे आयुष्य बदलणार होते. एका दाट जंगलात चार मित्र त्यांची वाट हरवतात, पण यापेक्षा वाईट गोष्टींचा सामना त्यांना करावा लागणार होता.
मी सांगत होते आपण इथे यायलाच नको होतं. झेन, हा सगळा तुझा मूर्खपणा आहे. आपण इथे हरवलोय आता.
<laughs> शांत हो लीना. पैज म्हणजे पैज. तू हरलीस म्हणून तुला यावं लागलं. हे जंगल काही वाईट नाहीये. यापेक्षा अजून वाईट काय घडू शकतं?
हो, नक्कीच. ज्याला साधा नकाशाही वाचता येत नाही तो हे म्हणतोय. जेव्हा आपण हौशी लोकांना रस्ता दाखवण्यास सांगतो तेव्हा असंच घडतं.
बस करा मित्रांनो, घाबरू नका. आपल्याला जाण्याचा रस्ता लवकरच सापडेल.
असं दाखवू नका की मी तुम्हाला त्या पैजेसाठी जबरदस्ती केलेली. हे, पण आता तुम्हाला समजलं ना की मी माझ्या तोंडात वीस कुकीज ठेवू शकतो?
हो, तुझ्या या स्किलमुळे तू सगळ्या जगाला वाचवू शकतोस.
मित्रांनो, मला असं का वाटतंय की कुणीतरी आपल्याला पाहतंय?
त्यांना अजून हे माहीत नव्हते, पण इथनचे बरोबर होते. कुणीतरी त्यांना पाहत होते. एक प्राचीन शक्ती जी योग्य वेळेची वाट पाहत होती. घाबरलेले पण कुतूहल असलेली मित्रांची टोळी त्या अज्ञाताच्या जंगलात खोलवर जात राहिली. त्यांना झाडांमध्ये एक वेगळीच चमक दिसू लागली, जी त्यांना जवळजवळ ओढतच होती. थांबा, आपण तिथे जायला नको.
का नाही? अजून काय वाईट होणार आहे? हा हा?
झेन!
लीना!
वाचवा! आणि अशाप्रमाणे त्यांचे खरे ॲडव्हेंचर सुरू झाले. ते त्या भोवऱ्यात अडकले आणि जंगलात नाही तर दूर एका अनोळखी ठिकाणी येऊन पोहोचले. ती एक लायब्ररी होती, प्राचीन, भव्य आणि न संपणारी. अरे देवा, ही लायब्ररी आहे? त्यांच्यासमोर उभ्या होत्या उंच कपाटांच्या न संपणाऱ्या रांगा, लांब गोलाकार जिने जे सर्व दिशांना जात होते. या ठिकाणी विज्ञानाचे नियम नावालाच होते. हे सर्वात सुंदर दृश्य होते, परंतु त्यातही काहीतरी विचित्र नक्कीच होतं.
ही जागा मला भयंकर वाटते.
जेव्हा ते तिथे असलेल्या भल्या मोठ्या कपाटांमधून फिरत होते तेव्हा त्यांना जाणवले की प्रत्येक पुस्तकावर त्यांच्यातील एकाचे नाव आणि टायटल आहे, जो त्यांचा खरा स्वभाव, त्यांची भीती आणि त्यांची स्वप्ने दर्शवत होते. मिया, जी सर्वांना संतुष्ट करते पण आनंदी करत नाही. हे खरं नाहीये.
इथेन, बाहेरून मस्त, आतून उद्ध्वस्त. मी आतून उद्ध्वस्त आहे?
जरा हे बघा. लीना, अज्ञाताची भीती असलेली मुलगी.
ओके, हे जरा जास्त होतंय आता.
<laughs> आता हे ऐका. झेन, एक मुलगा जो नेहमी जिंकतो पण महत्वाची गोष्ट हरतो. हे मला परफेक्टली सूट होतं.
अचानक अंधारातून एक आकृती समोर आली. उंच, बारीक, त्याचे डोळे गोल चष्म्यातून चमकत होते. त्याचा लांब झगा मागून त्याच्या खांद्यावर आला होता.
Welcome, welcome, welcome. बघताय, ज्ञान हीच खरी ताकद आहे, पण सावधान, ताकद भ्रष्ट सुद्धा करू शकते. वाह, यांची एंट्री तर जबरदस्त होती.
तुम्ही कोण आहात आणि ही जागा काय आहे?
मी फक्त या जादुई लायब्ररीचा रखवालदार आहे. तुम्ही इथे येणारे अनाहूत पाहुणे आहात.
तुम्ही नेहमीच असे बोलता का? हे बघा मिस्टर रिडलमॅन, या पुस्तकांना आमच्याबद्दल इतकं कसं काय माहीत आहे?
लायब्ररी तुमच्या आत्म्याला प्रतिबिंबित करते. हे तुम्ही लिहिलेल्या गोष्टी दाखवते आणि ज्या तुमच्यासोबत भविष्यात घडणार आहेत त्या सुद्धा.
मला काहीच समजलं नाहीये.
कपाटातून एक पुस्तक काढताच लायब्ररियनचे डोळे चमकले. त्या पुस्तकाचे नाव इतरांपेक्षा जास्त चमकत होते. ते होते सर्वात पहिले.
असेच होईल अशी आशा करूया.
काय म्हणायचंय तुम्हाला? सगळ्यात पहिले?
तुम्हाला माहिती आहे, माझा नेहमीच विश्वास आहे की सर्वात आधी भीतीच येत असते. नवीन अध्याय तेव्हाच आपल्यासमोर येतो जेव्हा तो पूर्ण होतो. तुम्हाला तो सुरू करायला आवडेल का?
नक्कीच, का नाही? यापेक्षा वाईट काय घडणार आहे?
आओ झेन, तुझं हे बोलणं थांबव आधी. पण आता उशीर झाला होता. त्यांनी जेमतेम पुस्तक उघडले आणि जमीन हलू लागली. तोच पूर्वीचा भोवरा त्यांच्या पायाखाली पुन्हा आला आणि त्यांना आत खेचून घेतले.
मला उलटी येते.
उलटी केलीस ना तर मार खाशील. ते एका भयानक शहरात येऊन पोहोचले. सगळीकडे अंधार आणि शांतता होती. एक मोठे घड्याळ जवळजवळ आकाशात लटकलेले होते. त्या भोवऱ्यात फिरून फिरून मला आता खूप कंटाळा आलाय.
आपण कुठे आहोत आणि ते घड्याळ असे हवेत का लटकवलेले आहे? मला आता घरी जायचं आहे.
ठीक आहे, आपण शांततेत काम केलं पाहिजे. आपण नक्कीच एक स्वप्न पाहत आहोत. औ!
अहो, हे मजेदार दिसतंय.
ते त्या सावल्यांच्या शहरामध्ये आत गेले. तिथे एक क्लॉक टावर होते आणि त्याजवळ एक सावली त्यांना फिरताना दिसली.
हे सर्व नक्की इथे काय चाललंय मला समजवाल का?
जर तुम्हाला तुमच्या जीवनाच्या या अध्यायातून बाहेर यायचं असेल तर सावलीच्या शहराला त्या शॅडो मॉन्स्टरच्या तावडीतून सोडवा आणि थांबलेली वेळ पुन्हा सुरू करा. Good luck. हा माणूस नेमका आहे तरी कोण?
तर पहिली गोष्ट म्हणजे आपण स्वप्न पाहत नाही. दुसरी, आपण सावल्यांचे शहर या ठिकाणी आहोत. आणि तिसरी, आपल्याला शॅडो मॉन्स्टर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एका भूताचा पराभव करायचा आहे, बरोबर?
हं. हे सर्व माझ्यामुळे झालं. तुम्हाला मी इथे आणलं आणि मीच तुम्हाला बाहेर काढेन.
पण शॅडो मॉन्स्टर जसजसा जवळ आला तसतसा झेनचा धाडसीपणा कमी झाला आणि त्याच्या अपयशाची तीव्र भीती त्याला वाटू लागली.
अ, ठीक आहे. कदाचित मी एकटा याचा सामना करू शकत नाही.
मी तुझ्यासोबत येईन असा विचार सुद्धा करू नकोस. मला जबाबदारी घ्यायला आवडत नाही. मी तर स्वतःचीच काळजी घेऊ शकत नाही.
आणि तो शॅडो मॉन्स्टर मोठा होत गेला. मित्रांनो, मला एकटे सोडू नका. मला कधी कधी स्वतःचीच भीती वाटते. आणि तो शॅडो मॉन्स्टर अजून मोठा होत गेला.
तो असा हळूहळू मोठा कसा होतोय? ओके, मीही अनोळखी माणसांवर प्रेम नाही करू शकत. आणि इथे थांबूनही ना काही होणार नाहीये, लूक. मी चालले आत.
हे काय? काय केलंस तू लीना?
अगं पण मी त्याला स्पर्शही केला नाही.
पण शेवटी आपणच हरू.
जरा थांबा, तो आपल्या भीतीवर जगतोय. मित्रांनो, आठवतंय तो लायब्ररियन काय म्हणालेला? भीती सगळ्यात पहिले येते. जर आपण आपल्या भीतीचा सामना केला तर शॅडो मॉन्स्टरची शक्ती कमी होईल.
झेनला पटवणे सर्वात कठीण होते, पण शेवटी अपयशाची भीतीच आपल्या सर्वांना थांबवत असते.
ठीक आहे मित्रांनो, मी सुद्धा तुमच्या पाठीशी आहे. जर मी पराभव स्वीकारलाच नाही तर मी कधीही हरणार नाही. हो,
हो,
हो, याला
याला म्हणतात
याला
यालाच म्हणतात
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 हिंमत.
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 ये!
या.
या.
एकत्र ते शॅडो मॉन्स्टर समोर चालत गेले आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे शॅडो मॉन्स्टर आकाराने लहान होत गेला आणि शेवटी शॅडो मॉन्स्टर गायब झाला. आणि तसे होताच शहरातील लोक आनंदाने बाहेर आले. त्यांनी त्या मित्रांच्या टोळीला सांगितले की शॅडो मॉन्स्टरमुळे त्यांची वेळ थांबली होती आणि त्यांनी त्याला पराभूत केल्यामुळे वेळ पुन्हा सुरू झाली आणि ते वाचले.
पण तरीही इथे अंधार का आहे?
आ, उम, कारण की हे सावल्यांचं शहर आहे.
हो, <laughs> बरोबर. पण प्रकाशाशिवाय सावली कशी काय दिसू शकते?
मला नाही माहीत. आणि श्श्श.
आणि तेव्हाच भोवरा पुन्हा आला आणि मित्रांच्या टोळीला माहीत होते की तो त्यांना त्यांच्या लायब्ररियनकडे घेऊन जाईल. त्यांनी तिथल्या लोकांचा निरोप घेतला आणि ते सावल्यांचे शहर सोडले.
काय?
हा
काय होतंय?
हे काय होतंय?
हा हा काय प्रकार आहे?
आता नवीन काय?
आता नवीन काय?
नाही. मी पाहतोय की तुम्ही तुमचं काम पूर्ण केलं आहे.
तुम्ही इतके शांत कसे काय आहात? तुम्हाला दिसत नाहीये इथे काय घडतंय?
लायब्ररी कोसळते.
नशीब असंच काम करतं, नाही का? सर्व गोष्टी, मग त्या जादुई असो वा नसो, शेवट प्रत्येकाचा असतो. तुमची भीती तुम्हाला समजल्यामुळे या जादुई लायब्ररीचं काम आता पूर्ण झालं आहे आणि तुमचा खरा प्रवास आता सुरू झाला आहे. थांबा, पण तुम्ही कोण आहात? मी टाइम कीपर आहे. माझं काम हरवलेल्यांना योग्य मार्ग दाखविणे आहे, त्यांच्या मार्गात येणे नाही. लक्षात ठेवा, प्रत्येकाचं नशीब वेळेशी जोडलं आहे.
आणि अशा प्रकारे ती जादुई लायब्ररी गायब झाली आणि त्या मित्रांची टोळी पुन्हा जंगलात येऊन पोहोचली.
तुम्ही मुले हरवली आहात का? चला बसा.
नुकत्याच घडलेल्या गोष्टींवर चर्चा करण्यापेक्षा ती मित्रांची टोळी एकमेकांकडे बघून हसली आणि जीपमध्ये जाऊन बसली.